अरे काय गोपाल शेठ, बोला, काय म्हणते धंदे पाणी?
अरे काही नाही रजो, काय रे विजय भाऊ, ते सध्या स्लॅक चालू आहे. आता काही नाही, सध्या काही एवढी मजा नाही धंद्या पाण्यात.
अरे पुरं मार्केट स्लॅक आहे, काय सांगा तुम्हाला आता. मार्केट डाऊन पडल्याच्यानं चोरी लबाड्या वाढल्या. पाहिलं काय तुम्ही, पाहिलं काय पेपरली? अरे का तुमच्या तुमच्या मला वाटतं शेजारचीच तर गोष्ट आहे बा, सांगत ना का तुमच्या शेजारी आ त्या पोराले म्हणजे लुबाडलं म्हणते, लग्न ठरलं म्हणते पोरी ना, आ आणि सोनं नाणं घेऊन पळली म्हणते पोरगी.
काय काय बोलता? काही मा मा- माया शेजारी माया शेजारी कोणती घटना घडली? मला कसं माहित नाही.
अरे नाही तर काय, झोपीत आहे का तुम्ही बाबा? तर योगेश अं, योगेशच्या घरी झालं ना ती.
योगीच्या घरी? काय बोलता, मला खरंच माहित नाही.
अरे अच्छा अच्छा, पेपरले आहे ना आजच्या.
काय पेपर लिहा? नाही राजा, पेपर नाही पाहिला मी आज. मग मला माहित कसं नाही, पण माझ्या घरात शेजारी असून बी.
ते असतेच तसं, शेजारी पाजारी माहीतच नसते, लोकायले पहिले माहीत होती. काय करता राजा, पोरी राजा पोरी, पोराची गोष्ट अलग होती. हा पोरी त्याच्या पोरी बेकार निघाल्या आजकाल. हा काय भरोसा करावा कोणावर?
हो ना बा, पोरी बेकार निघाले आता. आता पाहिलं नाही का ते इंदोरची घटना किती मोठी घडली तर आता ते? हा काय असं सांगा, सोनम नावाची पोरगी नवऱ्याला मारून टाकली ना तिनं. चांगलं आहे काय असं? काय संस्कारच बेकार आहेत बाबा आता, खानपानच बेकार आहे. कलियुग आहे, कलियुग, घोर कलियुग.
पाय मस्त गप्पा हाणून राहिले, जेवण करायला याचा पत्ता नाही अजून.
अरे वहिनी आल्या. अरे या वहिनी, बोला.
बोला बोला भाऊजी, <laughs> झाला नाश्ता पाणी झाला?
अरे नाही वहिनी, <laughs> तुमचे मिस्टर कंजूस आहेत, नाश्ता पाणी देत नाहीत बा. पैसे नाही आहे म्हटलं तर नाही आहे म्हणतात, उधारी देत नाहीत.
काही पण <laughs> अं, नाही नाही, एवढे काही एवढे खराब नाही आहे माझ्या मिस्टर.
हम्म वहिनी नवऱ्याचीच बाजू घेता हा? <laughs> चला बा, चांगला आहे चांगला आहे. येतो गोपाल शेठ.
हो या या.
अरे आणा ना एखाद्या दिवशी वहिनीला घरी आणा ना.
हो येऊ ना, येऊ येऊ, हो या.
चला या वहिनी मग एखाद्या दिवशी घरी या.
हो, कुठे आहे तुमचं घर?
अरे माहित आहे ना, गोपाल शेठले माहित आहे माझ्या घर. <laughs> आणा वहिनीला एखाद्या दिवशी आणलं पाहिजे राजा. काय नवीन नवीन लग्न व्हायला जात नाही कुठं फिरायला. आणि तुमच्या घराचं लग्न नवीन झालं का हो? <laughs> होती पत्रिका होती, हो पत्रिका होती मला.
हो हो, माझ्या देवाचं लग्न झालं ना देराचं माझ्या. आले का तुम्ही लग्नाला?
अरे नाही वहिनी, त्या दिवशी की नाही माय त्या मा आपल्या बायकोच्या मावस भावाचं लग्न होतं, तिकडे जायला लागला. तुम्हाला तर माहित आहे बायकोचा भाऊ म्हणजे इकडे जवळचा राहते. हा तिकडे नाही गेलो तर मग कसं?
हो <laughs> हं, घाबरता बायकोले नाही. <laughs> चांगला आहे चांगला आहे, आमच्या इथं घाबरतच नाहीत मला. <laughs> मस्त आहे.
का हो, घाबरत जा ना वहिनी, घाबरत नाही काय? हा <laughs> गंमत केली. बरं चला येतो मग हा.
हो हो या या, मगाही म्हटलं तुम्ही येतो, आलेच नाही. या या आता या.
का हो तुला किती खेप म्हटलं हो मी? हा तुला किती खेप म्हटलं की माझ्या दुकानात पाय टाकायचं नाही, याचं नाही म्हणून माझ्या दुकानात मला आवडत नाही म्हणून तुला समजत नाही काय व?
काय झालं बा? तिकडे काऊन पाहून राहिले? इकडे या ना. काय झालं बा आली तर? हा काय झालं आली तर? आता आली, अं, तुम्ही जेवण करायला नाही आले म्हणून तुम्हाला बोलायला आली. तुमच्या आपण काळजी करा तर तुम्ही अलग ताण तोडता बापा. उलट तसं तर नाही की आपली बायको आपल्याला बोलायला आली, आपण जेवण करायला नाही गेलो, बोलायला आली. हा किती काळजी करते, किती प्रेम करते आपल्यावर. तसं तर काहीच नाही आहे तुम्हाला. उलटा उलटा चोर कोतवाल को डाटी.
पण माय म्हणणं आहे काय गरज तुला इथं यायची, काय गरज? हा इथं मी नाश्ता पाणी करून घेत असतो, मला भूक नाही लागत. अ, मी यो यो नाही यो, एवढं तुला गरज काय इकडे यायची?
हा आता आली मग काय झालं आता? काय काय मिस्टेक लुटून दिली का तुमची?
चालली मोठी, आली तर आली, माणसे संग बोलून राहिली असं तसं, तुला काय घेणं देणं आहे? हा आणि काय वा तुला शेजारच्या घरचं माहित आहे काय? काय काय माहिती आहे तुला शेजारच्या घरचं माहिती आहे तुला? तुला पुऱ्या गावाची खबर असते, तुला माहितच असेल म्हणा.
काय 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 माहित आहे? काय काय मला काहीच माहित नाही. कोणत्या गावाची खबर असते?
तर रेखा काकूच्या पोराला लु- लुटलं म्हणते पोरीनं. हा लग्न ठरलं म्हणते रेखा काकूच्या पोराचं, नवरी सोनं घेऊन पाहिली म्हणते.
काय मला तर काहीच माहित नाही याच्यातलं. मला काय कोणालाच काही माहित नाही. आणि काल तर मला रेखा काकू भेटली होती. हा आत्ता लाईट लागली, पण घाई घाई चालली होती कुठे कुठेतरी थैल्या घेऊन मोठ्या मोठ्या. मला वाटलंच, मला वाटलंच डाऊट आलताच मला काहीतरी. म्हटलं इथं शिजून भिजून राहिलं. असं लग्न ठरलं होतं, असं नवरा सोन नव सोनं घेऊन नवरी पाहिली. अरे बाप रे बाप, आपल्याला एरियातल्या एरियात माहीत नाही आणि तुम्हाला कसं काय माहीत झालं?
आता त्या माणसानं सांगितलं मला, मलाच काय माहित असणार आहे व. जाय बरं घरी, घरी जाय आणि आई विचार बरं.
हो हो जातो आता जातो ना. कोणा काय गोष्ट राहते काय बापा? बापरे लय मोठी घटना घडली आपल्या एरियात. आता विचारत राहिली. आई आई आई. काय हो प्रियंका, तू तर गोपालने बोलावायला गेली होती ना, जेवण करायला आला नाही का तू? आई अहो मी त्याला बोलवायला गेली होती, मला दुसरंच माहीत पडलं. दुसरं दुसरं काय माहीत पडलं तुला? अहो आई आपल्याला काहीच माहीत नाही. रेखा काकू आहे की नाही, रेखा काकू, तिच्या पोराचं लग्न ठरलं होतं आणि नवरी सोनं घेऊन पळाली. काय काही बोलतं काय व? काही नको लावत जाऊ. काही बोलते तो, त्याला कोणा सांगितलं असेल कायच्या माई. आई नाही ना, पेपरले आहे अच्छा. काय पेपरले आहे? बाप्पा बाप्पा, आपल्याला काहीच माहित नाही बाबा याच्यातलं. सांग हो रेखा, रेखाला शोभलं नाही बाई असं. आ उलट कानावर नाही टाकलं बाई रेखानं. कशी आहे व?
हो ना, तेच तर म्हणून राहिली मी. आई आता कसं आ अं, चालतं का मग? अं, जाऊन येऊ, त्यांची भेट घेऊन येऊ. बाई कसं काय जावं तिच्या घरी? आपण गेलं म्हणजे तिला उलट नाही लागलं पाहिजे बापा. कायले उलट लागी नाही, आपण साप मनानं चाललो. चला ना आई, माहीत तर पडते पूर्ण गोष्ट. बरं बाई, अं, चाल मग, तू येतं काय? हो चला ना. आई आई तुम्ही कुठे गे- किती आवाज दूर राहिली मी तुम्हाला. मंदाराईचा फोन आला आता ना. मंदारचा फोन आला आता काय? असं असं काय म्हणे? अं, काही नाही, त्यांच्या घरी बोलावलं जेवण करायला उद्या आपल्या सगळ्या परिवाराले. आता नाही हो काय सांग <laughs> हा, असं हो आता किशोरचं नवीन लग्न झालं म्हणून तिने बोलावलं असेल ना नवीन भाऊ जाईल. तुम्ही तिघं झाले दादा मग, आहे की नाही? अं, तिघं जण, तिघं भाऊ आणि तीन भाऊ या. आम्ही नाही येत बाबा, आमचं काय काम आहे. अं, काय होते आई, तुम्हीच का नेहमी जाता काय? निमित्तानं जाते कोणी कारणानं. आई उद्याच उद्या पाहून, आज चाला ना पहिले. कुठं कुठं चाला चाला करून राहिली प्रियंका? ओ my, ए प्रियंका काय म्हणते माहिती आहे काय? म्हणजे रेखाचं लग्न, पोराचं लग्न ठरलं तर म्हणते, न- नवरी सोनं घेऊन पळाली म्हणते, अशी म्हणते, पेपर लिहाय म्हणते. अच्छा सांग बघ, अशी सांगून राहिली बाई हे प्रियंका. काय आपल्याला इच्छा तर माहीत नाही. हो आई, जाऊन पहा मग काय आहे काय नाही, खरं खोटं समजते. बरं असं म्हणता का, जाऊन पाहू काय? बरं प्रियंका मी जातो, अं, तू बसा आणि का दार लावून घ्यायचं. ते त्याच्या झोपेला आहे ना? हो तिने अंग टाकलं, मी अंग टाकतो. बरं या मग, काय आहे काय नाही माहीत पडते. बरं चाल मग जातो आम्ही. हा
झालं आता, झालं झालं तुझ्या मनासारखं झालं. हं, झालं. हा आम्ही इतके जण सांगत जाऊ, ऐकलं तुया, याला सांगू नका, त्याला सांगू नका, त्याला सांगू नका. आता आता काय झालं? किती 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 रुपये किती रुपये बरबाद करून बसली. तीन चार लाख रुपयाचं सोनं केलं. हा किती मोठ्या महागीची साडी घेतली, सगळं लुटून चालली गेली ते पोरगी.
मी काय करू आता? कोणी मायले वाटते पोराचं लग्न झालं पाहिजे. मला काय माहीत होतं ते अशी निघीन म्हणून. मला कायले बोलून राहिले एवढे? मी का मुद्दा बंद केलं काय हो?
मुद्दा म्हणूनच केलं तुया, मुद्दा म्हणूनच केलं. हं, ऐकलं तुया, ऐकलं आमच्या म्हटलं, ऐकलं. मनाला शानपणा करते, मनाला शानपणा करते. काय झालं आखरी? आखरी झालं काय? पोलीस लोक म्हणतात आमच्याजवळ काहीच पुरावा नाही, आम्ही तिला पकडू शकत नाही. हं? पोलिसांनी हातवर करून दिली. आता काय करू मी, काय करू मी आता?
बाई आई खरंच आहे वाटते. काका किती बोलून राहिले काकुले. काय झालं बरं रेखा, काऊन रडून राहिली? ये विद्याबाई, ये ये विद्याबाई, बाय हो विद्याबाई, काय झालं व? माझ्या पोराचं लग्न ठरलं होतं, म्हटलं पटकन लग्न लावून देऊ मंदिरात, आणि ते पोरगी सोनं घेऊन पयाली व.
हो अरे का या पेपरले वाचलं, म्या नाही वाचलं, मला प्रियंकानं सांगलं, मला खोटंच वाटलं. असं कसं काय मग लग्न ठरलं कोणाला माहीत नाही, काही नाही काही नाही, माय शेजारी माहीत नाही केलं. भाऊ तुम्ही बी नाही सांगितलं, तुम्ही समजदार आहे, हं? इ- तुम्ही सांगा लागत होतं शेजाऱ्या पाजाऱ्याले. पण अशी कोणती पोरगी आणली बापा करून, वैकीची नाही पायकीची नाही.
आता काय सांगा बाई तुम्हाला, काय सांगा? हे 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 बायको गौवानाची, हं? याला सांगू नका, त्याला सांगू नका, हा संबंध मोडते, तो संबंध मोडते, तो आपले संबंध होऊ देत नाही. हं? असं करू करू हिनं मला कोणाला सांगू दिला नाही बाई. हं? आणि त्या पोरीची विचारपूस करू दिली नाही मला. पोराले हरकून टाकलं, पोराले त्या गुडघ्याला बाशिंग बांधून टाकलं, हरकून टाकलं पोराले माय, हरकून टाकलं. आणि तीन चार लाखानं तुटली, तुटली तीन चार लाखानं. हं? तीन चार लाख रुपये सोनं केलं पोरीले, कपडा घेतला आणि पोरगी सोनं घेऊन पळाली ना बाई. हा पहिले सोनं घेऊन पोरगी. आता आमच्यापाशी काही सबूत नाही, पोरगी कुठे राहते, काय राहते, नाव काय, गाव काय, पत्ता काय, तिचा फोटो बी नाही आमच्याजवळ. आणि काय पोलिसात कंप्लेंट देता? हं? पुरं लु- लुटलं बाई आम्ही, पुरं लुटलो, लुटलो पुरं आम्ही.
आता माय रेखा, तू काय पागल गिगल आहे का व? असा संबंध कोणीतरी करते का रेखा? आणि कोण संबंध मोडते तुझ्या पोराचा? मला तर काढून टाकी. अव आम्ही संबंध करतो, मोडत तर नाहीच बापा. हं? आम्हाला वाटत नाही काय? हं? वाटत नाही आम्हाला लग्न झालं पाहिजे तुझ्या पोराचं? अव आम्हाला सांगते चार चौघाला सांगलं असतं नाही मले, अजून कोणाले सोयऱ्या धारायले काही ना काही माहीत, काही ना काही कसं टळलं असतं संकट. आता ओळख नाही पाळख नाही, अव दिवस मोठे खराब आले, दुनिया मोठी खराब आहे, कोणावर भरोसा करा समजत नाही. आणि ते कसं काय मॅटपणा केला बा? आता काही म्हण तू मला विद्याबाई, कुत्री डसली माया पोराले, कुत्री डसली. <laughs> काय करू आता? आता रडून काय उपयोग आहे रेखा? एक तर त्या रडू काही बी सबूत बी नाही, काहीच नाही, काहीच नाही. आता काय, आता नशीब बाई, नशिबाचं आता नशिबात होतं ते झालं असंच म्हणा लागेल. हं? आता दुसरं काय म्हणू शकतो आपण?
नशिबात नव्हतं बाई, नशिबात नव्हतं, हातानं केलं हिनं, हिनं हातानं गलती केली. हातानं गलती करा, नशिबाचा दोष द्या, हं? हे तर गलत आहे ना विद्याबाई, गलत आहे ना हे. हं, आमच्या नशिबात असं काहीच नव्हतं, हिनं हातानं आम्हाला गड्ड्यात लोटलं.
बरोबर आहे तुमचं काका, नशीब बिशीब काही नसते याच्यात. अन काकूला ओळखून आली का ती पोरगी एवढी बेकार? हं? काय काकू तुम्ही त्या दिवशी मला दिसल्या की नाही थैल्या घेऊन? मी तुम्हाला विचारलं की नाही काकू कुठं चाललाय, तुमच्या आधी मला थैल्या दिसल्या, थोडा डाऊट मला झालाच होता. तुम्ही म्हणा की नाही मला, तुम्ही मला सांगितलं नाही, मला सांगितलं असतं त्यावेळेस तर मी काही ना काही काकू काही ना काही तर भांडं फुटलंच असतं ना.
नाही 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 बेटा, तिला सांगायचं नसते कोणाली, तिला वाटते लोक जडतात आपल्यावर. नाही नाही नाही. हम्म आता आता चांगलं वाटून राहिलं तिला, स्वतःचं नुकसान करून आता खूप चांगलं वाटून राहिलं तिला.
काय रेखा, एवढं आपण शेजारी एवढ्या वर्षाचं ते सांगितलं नाही मला, किती मोठी घटना घडली. काय रेखा, आता मला लय पश्चाताप होऊन राहिला व विद्याबाई. हं, आता पण त्या पश्चातापाचा काही उपयोग नाही, मला बी माहीत आहे. आता बोला मले बोला, तीन चार लाख रुपयाने डुबलं मी यायले, आता काय करू? हं, ते चलवा दिले पची नाही सोनं, पची नाही माया सोनं भरून देईन. <laughs> काकू कधी माणसानं प्रियंका हसते, पण ते भरून देईन तेव्हा भरून देईन, पहिले तुम्हीच भरून राहणार ना काकू. हं? हे मोठं दुनिया मोठं खराब आहे काकू. तुम्हाला मी शिकवा का मला तुम्ही शिकवा? या दुनियेत तुम्हाला एवढं बी इतकं बी साधं राहून चालत नाही काकू. हं, त्याच्या त्याच्यावर भरोसा नाही करायला लागत. दिसते तसं नसते, म्हणूनच तर जग फसते. हं? आता आजकाल तर पोरीच समोर येऊन राहिल्या बापा, पोरीच खराब निघाल्या. आता पोरांचं होतं, आता पोरी निघाल्या. हं? कोण कुठं काय फसून जाईल सांगता नाही येत काकू. म्हणून प्रत्येक वेळेस सावधगिरीने चालायला लागते, इतका विश्वास नाही टाका लागत कोणावर.